साखर कारखानदारी म्हणजे ग्रामीण कृषी औद्योगिक समाज रचनेचा केंद्रबिंदू होय. हजारो शेतकरी, कामगार, वाहतूकदार, छोटे व्यावसायिक यांच्या दैनंदिन जीवनमानाशी जोडला गेलेला हा व्यवसाय ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा आहे. महाराष्ट्र भारतातील एक प्रमुख कृषीप्रधान प्रदेश. याच महाराष्ट्रातील शेतीच्या अर्थकारणात ऊस शेतीला महत्त्वाचं स्थान आहे. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात ऊस आणि साखर कारखानदारी ही महाराष्ट्राला लाभलेली मोठी परंपरा आहे. माजी खासदार स्वर्गीय निवृत्तीशेठ शेरकर यांचे नेतृत्वाखाली श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची मुहूर्तमेढ जुन्नर तालुक्यात रोवली गेली. त्यांचेच आशीर्वादाने आणि घालून दिलेल्या तत्वांनुसार चेअरमन माननीय श्री सत्यशील दादा शेरकर आणि माननीय संचालक मंडळ यांचे विचारातून कारखान्याचे कार्यकारी संचालक श्री भास्कर घुले आणि त्यांचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी महाराष्ट्राच्या साखर उद्योगाला नवी दिशा देण्याचं काम करत आहेत. त्याचाच भाग म्हणून साखर कारखानदारी व्यवस्थापन आणि कार्यपद्धतीत आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे गतिमानता, अचूकता आणि सुसूत्रता येण्याकरिता श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्यानं माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्या 3WD Software कंपनीच्या सहाय्यानं विविध अँड्रॉइड ॲप्स आणि सॉफ्टवेअर्सची निर्मिती केली आहे. या अंतर्गत ऊस लागण नोंद, तोडणी आणि वाहतूक प्रणाली, Automatic Vehicle Numbering System, smart weighbridge, smart कार्डद्वारे साखर, खते, ऊस बियाणं वितरण प्रणाली, स्मार्ट पेट्रोल पंप, शेतकरी आणि वाहतूकदारांकरता अद्ययावत स्मार्ट कार्ड माहिती प्रणाली, कारखाना व्यवस्थापनाकरिता Management App या प्रणालींचा समावेश होतो. शेतकऱ्याची ऊस बेण्याची मागणी कारखान्याकडे प्राप्त झाल्यानंतर कारखान्याने निवडलेल्या उत्कृष्ट प्रतीच्या बेणे प्लॉटमधून उत्तम वाणाचे बेणे शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष बांधावर उपलब्ध करून दिले जाते. शेतकऱ्याने ऊस लागण केल्यानंतर फील्ड स्टाफ शेतकऱ्याच्या प्रत्यक्ष लागण क्षेत्रावर जाऊन GPS तंत्रज्ञानाद्वारे क्षेत्रफळ मोजणी करून लागण सद्यस्थितीचा फोटो घेतो आणि शेतकऱ्यानं दिलेल्या सर्व माहितीची शहानिशा करून लागण नोंद ॲपमध्ये सेव्ह करतो. ॲपमधील ही माहिती ओव्हरसिअर पुनर्तपासणी करून मगच लागण नोंद मंजूर करतात.
ऊस पिकाच्या उत्पादन आणि गुणवत्ता वाढीकरता ऊस विकास ॲपद्वारे शेतकऱ्याला खत आणि औषध व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन तसंच प्रगतिशील ऊस उत्पादकांच्या यशोगाथा, मार्गदर्शक तज्ज्ञांचा सल्ला आणि कार्यशाळांचा लाभ घेता येतो. ऊस तोडणी हंगाम सुरू होण्यापूर्वी फील्ड स्टाफ आपल्या भागातील सर्व ऊस लागण क्षेत्राची पाहणी करून सद्यस्थितीची माहिती ऊस रुजवात ॲपमध्ये अद्ययावत करतो. ऊस क्षेत्राच्या सद्यस्थितीची अद्ययावत माहिती उपलब्ध झाल्यानं तोडणी प्रोग्रॅमची योग्यरित्या अचूक अंमलबजावणी करता येते. ऑनलाईन ऊस तोडणी प्रोग्रॅमनुसार ऊस तोडणी सुरू झाल्यानंतर फील्ड स्टाफ संबंधित शेतकऱ्याची माहिती वाहतूकदाराचे स्मार्ट कार्ड स्कॅन करून ॲपमध्ये तोडणी स्लिप सेव्ह करतो. वाहन कारखाना यार्डमध्ये प्रवेश करतेवेळी नंबर टेकिंग सिस्टीमकरता वाहनास लावलेला RFID tag scan करून वाहनाचा नंबर लावला जातो. केनयार्ड मॅनेजमेंट ॲपद्वारे कारखाना कर्मचाऱ्यांना यार्डमधील वाहनांची संख्या आणि त्यानुसार ऊस क्रशिंगचं नियोजन योग्यरित्या आखता येतं. ऊस वजन करण्याकरता आपल्या वाहनाचा नंबर आल्यानंतर वाहतूकदार आपलं स्मार्ट कार्ड वेब्रिजजवळ स्कॅन करून ऊसाचं वजन करतो. झालेल्या वजनाची माहिती SMS प्रणालीद्वारे शेतकरी आणि वाहतूकदारास तात्काळ उपलब्ध करून दिली जात असल्यानं कारखान्याचा केनयार्ड विभाग 100% पेपरलेस झालाय. शेतकरी आणि वाहतूकदार आपल्याजवळील स्मार्ट कार्ड स्कॅन करून आपली ऊस वजन पावती आणि इतर माहिती एका क्लिकवर PDF स्वरूपात डाउनलोड करून घेऊ शकतात. कारखान्याच्या पेट्रोल पंपावर वाहन चालक आणि कर्मचारी आपल्या स्मार्ट कार्डद्वारे क्रेडिटवर इंधन भरू शकतो. याची नोंद POS मशीनद्वारे कारखान्यास प्राप्त होऊन सदरील बिल तात्काळ SMSद्वारे वाहन मालकास पाठवलं जातं. KYC प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर शेतकरी आपल्या स्मार्ट कार्डचा वापर करून साखर, खते, बी बियाणे आणि कारखान्याकडून मिळणाऱ्या इतर सुविधा सहजरित्या मिळवू शकतात. तसेच या माहितीद्वारे कारखान्यासही वितरण केंद्रावरील उपलब्ध साठा, जमा रक्कम इत्यादी माहिती प्राप्त होऊन वितरण व्यवस्थेचे सुयोग्य व्यवस्थापन करण्यास मदत होते. कारखाना वाहतूकदार आणि ऊस उत्पादक शेतकरी यांच्यात योग्य समन्वय साधण्यासाठी स्मार्ट कार्ड सिस्टीमची निर्मिती करण्यात आली आहे. या अंतर्गत शेतकरी स्मार्ट कार्डद्वारे शेतकऱ्याला कारखान्याकडील आपल्या ऊस लागवडीच्या नोंदी, ऊसाचे स्लिपवाईज वजन, जमा बिले, कपाती, साखर तपशील याविषयीची माहिती त्वरित प्राप्त होते. वाहतूकदार स्मार्ट कार्डद्वारे वाहतूकदाराला ऊस वजनाची स्लिपवाईज माहिती, वाहतुकीची बिले, भरलेलं इंधन, कपाती इत्यादी माहिती मिळणं शक्य होतं.
कर्मचाऱ्याला देण्यात आलेलं ओळखपत्र हेच कर्मचाऱ्याचं स्मार्ट कार्ड असून या कार्डवरील QR code scan करून आपला मासिक पगार तपशील, साखर आणि क्रेडिटवर इंधन घेण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसंच कर्मचारी अटेंडन्स ॲपद्वारे कर्मचाऱ्याची हजेरी आणि ट्रॅकिंग करणं कारखान्यास सहज शक्य झालंय. Management App संचालक मंडळास रोजचं गाळप, साखर उत्पादन, रिकव्हरी, उपपदार्थांचं उत्पादन यांची आकडेवारी एका क्लिकवर उपलब्ध होते. तसेच लागण नोंदी रिपोर्ट, ऊस तोडणी अहवाल, ऊस विल्हेवाट अशा प्रकारचे रिपोर्ट गटवाईज, गाववाईज मिळत असल्यामुळे कारखाना ऊसतोड हंगामाचं नियोजन अचूकरित्या आखता येतं. KYC ॲप्लिकेशनद्वारे शेतकऱ्याची अद्ययावत माहिती कारखान्यास प्राप्त झाल्यामुळं शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यास मदत होते. ॲप्लिकेशन तयार करताना प्रत्येक स्तरावरील प्रत्येक घटकाची गरज लक्षात घेऊन सर्व ॲप OTP म्हणजेच वन टाइम पासवर्डनं सुरक्षित करण्यात आले असून योग्य व्यक्तीला योग्य तीच माहिती दिली जाते. सदरील ॲप्स शेतकरी, वाहतूकदार, कर्मचारी आणि कारखाना व्यवस्थापनास वापरायला अत्यंत सोपे असल्याने कारखान्याशी निगडीत सर्व घटकात योग्य समन्वय साधला जाऊन कारखान्याच्या क्रयशक्तीमध्ये वाढ झाली आहे. थोडक्यात ही ॲप्लिकेशन्स म्हणजे शेतकऱ्यानं ऊसाची लागवड करायची ठरवल्यापासून ते ऊस गाळप पूर्ण होऊन बाजारात साखर विक्री होईपर्यंतच्या सर्व प्रक्रियेला अधिक सक्षम आणि सुलभ बनवणारे वन स्टॉप सोल्युशन आहे.